आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
क्रांतीवीर लहुजी नगरात रांगोळी स्पर्धेला उत्तम प्रतिसाद. मुलींनी रेखाटले अण्णाभाऊ साठे आणि क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिकात्मक रांगोळ्या. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरातील असलेल्या क्रांतीवीर लहुजी नगर येथे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे. त्याच अनुषंगाने आज सकाळी खास महिलांच्यासाठी भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन जयंती उत्सव समितीचे कार्याध्यक्ष आकाश साळवे यांच्या हस्ते करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी काढण्यात आलेल्या रांगोळ्यांची पाहणी केली आणि स्पर्धकांचं कौतुक केलं. विजेत्यांना जयंतीदिनी बक्षीस वितरण करण्यात येणार असल्याची माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष मुकेश गाडे यांनी दिली आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले आहेत.
डॉक्टर अण्णाभाऊ साठे या सार्वजनिक जयंतीच्या वतीने आज लहुजीनगर येथे लहुजी साळवे सभागृहामध्ये भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि सार्वजनिक जयंतीच्या माध्यमातून विविध असे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. आणि उद्या चित्र स्पर्धेचं आयोजन आहे. उद्या 28 तारीख, 29 तारखेला निबंध स्पर्धा व 30 तारखेला चित्रकले स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा.
सार्वजनिक जयंतीनिमित्त जे बी प्रोग्राम ठेवलेत ना मुकेशनं, ते खूप चांगल्या पद्धतीने ठेवले आहेत. आता सध्या रांगोळी स्पर्धा चा कार्यक्रम झाला, खूप छान झाला. सगळे लहान मुलं उत्साहानं रांगोळी काढत होते.